हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजस्विनी. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 11 आणि आज मी तुमच्यासोबत माझी जी किचनची टूर आहे तर ती शेअर करणार आहे. म्हणजे ज्या पद्धतीने मी माझं किचन ऑर्गनाईज वगैरे केलेलं आहे तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता पहा, जेणेकरून तुम्हाला माझ्या जी किचनची टूर वगैरे आहे तर ती पूर्ण पाहायला भेटेल. आणि किचन म्हणजे तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता कालच म्हणजे मी किचनची जी क्लिनिंग वगैरे आहे तर ती करून घेतलेली होती, कारण की आता सणवार वगैरे आलेले आहेत, तर मग म्हटलं चला किचन जो आहे तो थोडासा आवरून वगैरे घेऊयात आणि मग त्याच निमित्ताने तुमच्यासोबत किचनची जी टूर आहे तर तीसुद्धा मग म्हटलं शेअर करून होईल. तर आता पूर्ण किचन वगैरे जो आहे तर तो मी व्यवस्थित असा क्लीन केलेला आहे आणि आता मी तुमच्यासोबत माझी किचनची जी टूर आहे तर ती शेअर करणार आहे. कशा पद्धतीने मी किचन ऑर्गनाईज वगैरे केलेला आहे किंवा कशा पद्धतीने सगळं मी सेट केलेलं आहे तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि तुम्हाला माझा जो किचन आहे तर तो तुम्ही रोज व्हिडिओमध्ये पाहताच, कारण की बरेचसे व्हिडिओज माझे मी इथूनच शूट करते, कारण की बराच वेळ माझा किचनमध्येच असतो. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला किचनपासूनच सुरुवात होताना दिसतात. आणि मी एक हाऊसवाईफ आहे, तर त्याच्यामुळे डेलीचं जे माझं ब्लॉगिंगचं चॅनल आहे त्याच्यामध्ये मग दिवसभरामध्ये जे काही माझं रुटीन असतं तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता किचनचा हा पार्ट जो आहे तो तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सतत दिसून येत असेल आणि हा जो पार्ट आहे ना तर तिथे मला काम करायला खूप छान वाटतं आणि फ्रेशसुद्धा वाटतं आणि एक आपलेपणा जो म्हणतो ना आपण तर तो मला इथे आल्यानंतर जाणवतो, कारण की किचनचं आणि आपलं खूप घट्ट नातं असतं. तर त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे हॉलमधून येत ना दोन एंट्री आहेत, म्हणजे किचनमध्ये जाण्यासाठी आणि बेडरूममध्ये सुद्धा जाण्यासाठी. तर दोन दरवाजे आहेत आणि हा जो मधला दरवाजा आहे तर आपण इकडे हॉलमधून सुद्धा किचनकडे जाऊ शकतो आणि बेडरूमकडे पण जाऊ शकतो. आणि या बाजूने फक्त आपली एंट्री जी आहे तर ती किचनमध्ये होते. तर असे दोन दरवाजे आहेत. तर इथे बघा तुम्हाला समजेल किचनमधून आपण हॉलकडे सुद्धा जाऊ शकतो आणि दुसरीकडे आपण बेडरूमकडे सुद्धा जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने दोन दरवाजे जे आहेत तर ते किचनमधून आहेत आणि हॉलमधून पण दोनच आहेत. तर आता ते कशासाठी आम्ही केलेले होते ते मी पुढे तुम्हाला सांगेलच. तर सगळ्यात आधी ना इथे मी किचनमध्ये एक टीप ठेवलेली आहे मोठी. तर याच्यामध्ये जे काही तळणीचे आपले पापड वगैरे असतात तर ते मी याच्यामध्येच ठेवलेले आहेत, कारण की कधी काही कार्यक्रम करायचा वगैरे म्हटलं तर मग ते पटकन घेता येतात. तर आता इकडे दुसरीकडे आहेत ना टोमॅटो किंवा कांदे बटाटे जे आहेत तर ते ठेवण्याचं इथे रॅक आहे. त्याच्यानंतर इकडे पिठाची गिरण आहे, तर त्याच्यावरती इथे मी ट्रायपॉड ठेवलेला आहे. आता ज्यावेळेस गिरण मला चालू करायची असते तर त्यावेळेस मग मी ती दुसऱ्या बाजूला घेऊन जाते, तिथे स्विच बोर्ड आहे म्हणून. आणि मग ज्यावेळेस दळण वगैरे दळून होतं त्यावेळेस मग ती स्वच्छ करून मग मी इथेच ठेवते. त्यानंतर ना त्याच्या शेजारीच फ्रीज आहे, कारण की इथेच फ्रीजला जो आहे तर तो स्विच बोर्ड आहे. आता दुसऱ्या बाजूला सुद्धा आहे, पण मग तिथे भांडी वगैरे घासताना पाणी वगैरे उडू शकतं, त्याच्यामुळे फ्रीज जो आहे तर तो मी याच साईडला ठेवलेला आहे. आता इथे किचनचा हा जो पूर्ण ओटा आहे ना तर इथे वरती फिल्टर आहे आणि इथे खाली मग आपला बेसिनचा जो एरिया आहे तर तो आहे. त्याच्यानंतर इकडे काही आपलं लिक्विड वगैरे आहे किंवा भांड्याच्या घासण्या वगैरे ज्या असतात तर ते मी इथेच ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने मग हा जो पूर्ण किचनचा ओटा आहे ना बघा तर तो अशा पद्धतीने आहे. आणि जो किचनचा काउंटर आहे ना तर तो एल शेपमध्ये आहे, मोठाच आहे किचन ओटा खूप, तर त्याच्यामुळे स्पेस वगैरे भरपूर मिळतो. गॅसची शेगडी वगैरे ठेवून सुद्धा भरपूर अशी जागा जी आहे तर ती शिल्लक राहते. आणि ही किचनची विंडो आहे. तर आता ही विंडो जी आहे ना तर ती थोडीशी वेगळी आहे, म्हणजे याच्यामधून येताना आपल्याला दिवसाचं सुद्धा बाहेरचं व्यवस्थित असं दिसतं आणि बाहेरच्यांना आतमधलं काहीच दिसत नाही. आणि संध्याकाळच्या वेळी जरी आपण लाईट्स वगैरे बंद केल्या ना तरी आपल्याला बाहेरचं जे आहे ना ते स्पष्ट असं दिसून येतं. म्हणजे लाईट्स बंद केल्या किचनमधल्या संध्याकाळी तरीसुद्धा बाहेर अंधार जरी असेल तरी व्यवस्थित आपल्याला दिसून येतं. तर अशा पद्धतीची ही जी काच आहे ना तर ती आम्ही बसवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ना ही शेगडी आहे गॅसची आणि खूप जुनी आहे, म्हणजे जीविकाचा ज्यावेळेस फर्स्ट बर्थडे होता तर त्यावेळेस आम्ही ही घेतलेली होती आणि अजून ती व्यवस्थित आहे, तिला काहीच प्रॉब्लेम वगैरे नाही आहे. फक्त अधूनमधून थोडीशी सर्व्हिसिंग वगैरे करावी लागते, पण छान आहे याची क्वालिटी वगैरे. त्यानंतर इथे मग तेलाचा डब्बा, सॉरी तेलाची किटली आहे, त्याच्यानंतर तुपाचा डब्बा आहे, मसाल्याचा डब्बा आहे आणि विळी आहे. त्याच्यानंतर जो काही आपला स्वयंपाक वगैरे केलेला असतो तर तो इथे मी ठेवलेला आहे. आणि मग इथे वरती चॉपिंग बोर्ड जो आहे तर तो मी इथेच ठेवलेला आहे, कारण की फ्रूट्स वगैरे कट करायचं म्हटलं तर मग ते आपल्याला घ्यायलासुद्धा इझी पडतं, तर त्याच्यामुळे मग तो वरतीच ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथे चपात्यांचा डब्बा आहे आणि इथे मिक्सर मी मागच्या साईडलाच लावलेला आहे, कारण की मग ओट्यावरती मिक्सर असला तर आपलं जे काम आहे तर ते पटकन होऊन जातं. आणि मग इथे चपात्यांचा डब्बा वगैरे शेजारीच ठेवलेला आहे. ओट्यावरती सगळा स्वयंपाक जो आहे तर तो मी ठेवत असते. आणि हा पूर्ण लुक आहे किचनचा, तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा.
आणि त्यानंतर मग आता इथे खाली जे आहेत तर त्या ट्रॉलीज आहेत, म्हणजे सिंकच्या खालीसुद्धा एक कप्पा आहे जिथे की मी पिठाचे डबे वगैरे जे आहेत तर ते ठेवत असते. आणि त्यानंतर त्याच्या मागे जो प्लॅस्टिकचा डबा तुम्हाला दिसत आहे तर त्याच्यामध्ये जे काही आपण डीमार्टमधून सामान वगैरे खरेदी करतो तर तेच मी यामध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे निरमा पावडर किंवा साबण, सोप, शॅम्पू वगैरे जे काही असेल तर ते मी तिथे ठेवते. आणि सामान जेवढं लागतंय ना तर तेवढंच मी ठेवलेलं आहे. तर आता ही वरची जी ट्रॉली आहे ना तर ती खराब झालेली आहे, त्याच्यामुळे आता ती सध्या ज्यावेळेस ती नीट होईल त्यावेळेसच मग ती ओपन करता येईल. त्यानंतर त्याच्या खालच्या ट्रॉलीमध्ये इथे मी तांबे आणि ग्लास एवढंच ठेवलेलं आहे, बाकीचं यामध्ये मी एक्स्ट्राचं काहीच ठेवलेलं नाही. आणि जेवढं लागतंय तेवढंच मी यामध्ये ठेवते ट्रॉलीमध्ये, एक्स्ट्राचं जेवढं काही आहे ते सगळं मी ठेवून दिलेलं आहे, कारण की जेवढी भांडी लागतात तेवढीच मी इथे ठेवते, एक्स्ट्राचं असं काहीच ठेवत नाही. त्यानंतर याच्या खालच्या ट्रॉलीजमध्ये इथे सगळे जेवणासाठी जे काही आपण ताटं वगैरे घेतो तर ते आहेत. आणि पुढच्या साईडला जी ताटं आहेत ना तर ती आम्ही डेलीमध्ये यूज करतो, म्हणजे जेवणामध्ये. आणि इथे मागच्या बाजूला जी मोठी ताटं तुम्हाला दिसत आहेत तर ती कधी पाहुणे वगैरे आले तर त्याच वेळेस मग त्या ताटांचा वापर होतो, त्याच्यामुळे ती मी मागच्या साईडला ठेवलेली आहेत. आणि जी रोजच्या वापरामध्ये येतात तर ती इथे पुढे मी ठेवलेली आहेत. आणि अशा पद्धतीने सगळं जे आहे तर ते मी व्यवस्थित असं सेट करून ठेवलेलं आहे. तर आता इथे या साईडला जे आहे तर ते 3 ट्रॉल्यांची रॅक आहे, तर वरची खराब झालेली आहे. आता ती जेव्हा नीट होईल तर त्यावेळेस मग त्यामध्ये सामान जे आहे तर ते ठेवून देता येईल. आणि ही जी ट्रॉली आहे ना तर ती बऱ्याच दिवसांपासून बंद आहे. इथे सगळे मसाल्याचे डबे वगैरे जे आहेत तर ते मी ठेवत असते. आता 2-3 वेळा ती रिपेअरसुद्धा केलेली आहे, पण पुन्हा ती खराब झालेली आहे, त्याच्यामुळे मग तीसुद्धा आता मी बंदच करून ठेवलेली आहे. फक्त क्लिनिंग करताना मग ती मी काढून घेते. त्यानंतर ना इथल्या ट्रॉलीजमध्ये ना सगळे चहाचे कप वगैरे जे असतात किंवा फुलपत्र किंवा वाट्या किंवा डिश वगैरे जे आपल्याला लागतं रोजच्या वापरामध्ये तर ते मी इथं ठेवलेलं आहे. त्यानंतर ना इथे खालच्या ट्रॉलीजमध्ये इथे जीविकाचे टिफिन बॉक्स वगैरे जे आहे तर ते ठेवते किंवा मसाल्याचे पदार्थ वगैरे असतात जसं की मोहरी, जिरी, ओवा किंवा काही ड्रायफ्रूट्स वगैरे आहेत तर ते मी इथल्या ट्रॉलीमध्ये ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर इलायची पावडर वगैरे सुद्धा मी इथेच ठेवते. आता जे जे आपल्याला रोजच्या वापरामध्ये लागतंय तर ते मी वरती ठेवते आणि जे लगेच लागणार नाही तर ते मी इथे खालच्या रॅकमध्ये असं ठेवून देते. फक्त व्यवस्थित असं ठेवते जेणेकरून आपल्याला कधी ते लागतील तर मग ते आपल्याला व्यवस्थित पद्धतीने असे घेता येतात. आणि सगळं व्यवस्थित असं मी ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे घेतानासुद्धा मग ते आपल्याला पटकन घेता येतं. जास्तीचं मी काहीच ठेवत नाही, जेवढ्या सामानाची गरज आहे तेवढंच मी इथे ठेवते. त्यानंतर हा शेवटचा जो रॅक आहे तर इथे मी ज्युसरचं भांडं जे आहे तर ते आहे. त्याच्यानंतर बॉटल्स जी काही आपल्याला पातेली वगैरे लागतात तर ते सगळं मी इथे ठेवलेलं आहे, जे की रोजच्या वापरामध्ये उपयोगी पडतं तर ते सगळं इथे आहे.
आणि ते कालच मी क्लिनिंग केलेलं होतं, पण आता रोजच्या रोज मग वापरायचं म्हटलं तर थोडीशी भांडी वर खाली होतात. तर आता सिलेंडर जो आहे तर तो खरं तर इथे आतमध्येच ठेवायचा आहे. इथे सुद्धा एक कप्पा आहे, मी तुम्हाला दाखवते. इथून आतमध्ये ना पाईप जो आहे तर तो आतमध्ये टाकून त्या ट्रॉलीमध्ये किंवा त्या रॅकमध्ये तो व्यवस्थित असा घेता येतो त्या साईडला. पण एकदा बऱ्याच दिवसांपूर्वी असं झालेलं होतं की म्हणजे पूर्ण सिलेंडर जो आहे तर तो त्याचं जे रेग्युलेटरचं बटन असतं तर ते पूर्ण असं जळालेलं होतं आणि त्याचा जो जाळ आहे ना तर तो इतक्या हाईटवरती होता, त्याच्यामुळे आम्ही तो जो आहे आतमध्ये न ठेवता इथे बाहेरच ठेवलेला आहे. कारण की हा जो एरिया आहे पूर्ण तर तो पूर्ण असा जळालेला होता आणि इथपर्यंत त्याची जी आग आहे ना तर ती आलेली होती. पाईपाला काहीच टच झालेलं नव्हतं, पण तरीसुद्धा कशामुळे झालं ते काही माहीत नाही, पण ती आग जी आहे तर ती खूपच मोठी होती, त्याच्यामुळे मग आम्ही सिलेंडर इथेच बाहेर ठेवलेला आहे. त्यानंतर ना या साईडला जे आहे तर ते अजून एक किचनची विंडो आहे. तर किचनमध्ये दोन विंडो आहेत, एक या साईडला आणि एक त्या साईडला. आता इथून बाहेर तुम्हाला सगळं शेतीचा जो लुक आहे तो पाहायला मिळेल. त्याच्यानंतर ना इथे मी किचनमध्ये जे काही क्लिनिंगचे स्प्रे असतात जे की मी यूज करते तर तेच इथे मी ठेवलेले आहेत, जेणेकरून ते मग आपल्याला पटकन घेता वगैरे येतात ज्यावेळेस आपल्याला क्लिनिंग करायची आहे त्यावेळेस. त्यामुळे जेवढ्या गोष्टी वगैरे लागत आहेत तर तेवढ्याच मी इथे किचनमध्ये ठेवते, जेणेकरून आपल्यालासुद्धा सोयीस्कर जाईल आणि जास्त पसारासुद्धा होणार नाही. तर आता इथे थोडेसे हरभरे जे आहेत तर ते थोडेसे शिल्लक आहेत, त्याच्यामुळे ते मी वरतीच ठेवलेले आहेत. आणि जी पहिली ट्रॉली खराब झालेली आहे त्याच्यामध्ये हे सगळे चमचे किंवा जे काही आपण उलताणं वगैरे किंवा पळ्या वगैरे यूज करतो भाजीसाठी तर ते मी इथे पातेल्यामध्ये ठेवलेले आहेत, कारण की ट्रॉली खराब झालेली आहे त्यामुळे. त्याच्यानंतर इथे दुधाच्या पिशव्या पॅकिंग करण्यासाठी मशीन ठेवलेली आहे. आणि हा जो फर्निचरचा काउंटर आहे ना तर तो आम्ही लॉकडाऊनमध्ये बनवण्यासाठी घेतलेला होता आणि इथे वरती आम्हाला कडप्पा जो आहे तो टाकून घ्यायचा होता, पण लॉकडाऊन लागल्यामुळे त्याचं काम जे आहे तर ते अर्धवटच झालं, तर त्याच्यामुळे ते काम काही नंतर आम्हाला पूर्णच करता आलं नाही. त्याच्यामुळे मग एकदा एखादी गोष्ट राहून गेली की मग ती राहूनच जाते आणि त्याच्यावरती जे काही आम्हाला फर्निचर करायचं होतं तर ते सुद्धा राहून गेलं. तर आता याच बॉक्समध्ये मी जे काही डबे वगैरे आहेत तर ते ठेवलेले आहेत, म्हणजे याच्यामध्ये सामान वगैरे जे काही आपण खरेदी करतो जे की आपल्याला किचनमध्ये लागतं रोजच्या रोज तर ते मी या डब्यांमध्ये भरलेलं आहे. आणि जे काही थोडं मला वापरण्यासाठी लागतं तर ते मी पुढं असं बरण्यांमध्ये व्यवस्थित असं भरून ठेवलेलं आहे. ज्या काही डाळी वगैरे लागतात किंवा मसाले वगैरे लागतात तर ते मी इथे ठेवलेले आहेत भरून आणि एक्स्ट्राचं वगैरे असेल तर ते मी त्या डब्यांमध्ये भरून ठेवते. आणि जेवढ्या गोष्टी लागत आहेत तर तेवढंच मी सामान ठेवलेलं आहे, एक्स्ट्राचं असं मी काहीच ठेवलेलं नाही. जास्त पसारा वगैरे अजिबातच मी काही ठेवलेला नाही आहे. जेवढी गरज आहे तेवढ्याच वस्तू आहेत आणि तेवढेच डबे वगैरे आहेत. तर अशा पद्धतीने सगळे डबे वगैरे जे आहेत तर ते मी इथे ठेवलेले आहेत. आणि इथे याच्या खाली मी इडलीचा जो कुकर असतो तर तो सुद्धा इथेच आहे. म्हणजे कधी करायच्या वगैरे म्हटलं इडल्या तर मग तो पटकन घेता येतो. जास्त आतमध्ये वगैरे सुद्धा मी ठेवलेला नाही आहे. आपल्याला गरज पडेल त्यावेळेस पटकन मग एखादी गोष्ट आपल्याला घेता येईल. त्याच्यानंतर इथे एक मोठा कुकरसुद्धा इथेच आहे. कधी काही करायचं म्हटलं भात वगैरे जास्तीचा तर मग त्या कुकरमध्ये लावता येतो. तर त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने सगळे डबे वगैरे जे आहेत तर ते मी सेट करून ठेवलेले आहेत आणि व्यवस्थित असं या कप्प्यामध्ये ते बसून जातं आणि रोजच्या रोज मग मला ते घेतासुद्धा येतं सामान. त्याच्यानंतर आता आमच्याकडे गाया आहेत, त्याच्यामुळे दुधाचे जे कॅन्ड वगैरे जे आहेत किंवा ज्या काही बादल्या वगैरे लागतात तर ते सगळं इथेच आहे. कारण की रोजच्या रोज ते क्लीन करून ठेवावं लागतं आणि ज्या पद्धतीने आपण आपल्या घरातील भांडी वगैरे क्लीन करतो त्याच पद्धतीने या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा रोजच्या रोज क्लीन करून घ्याव्या लागतात. त्याच्यामुळे मग ते मी इथेच ठेवलेलं आहे. आणि हा जो एरिया आहे तर तो यासाठी असतो, जी काही दुधाची भांडी वगैरे असतात तर ती तिथेच ठेवता येतात. आता इथे तेलाचं डब्याचं जे झाकण आहे ना तर ते माझ्याकडून तुटलेलं होतं, तर त्याच्यामुळे मी त्याच्यावरती अशी एक वाटी ठेवलेली आहे जेणेकरून ते व्यवस्थित असं झाकून जाईल. त्याच्यानंतर इकडे या साईडला हा जो एरिया आहे ना तर तो वॉशिंग मशीनसाठीच आम्ही केलेला आहे. म्हणजे कधी वॉशिंग मशीन वगैरे घेतली तर त्यावेळेस मग ती इथे ठेवता येईल. पण इथे सध्या तरी काही मशीन आम्ही अजून घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळे मग इथल्या एरियामध्ये जी काही भांडी वगैरे असतात क्लीन केलेली तर ती मी इथेच ठेवत असते, जेणेकरून त्यातलं जे काही पाणी वगैरे आहे तर ते व्यवस्थित असं नितळून जाईल. आणि हा जो नळ आहे ना तर तो आम्ही वॉशिंग मशीनसाठीच घेतलेला आहे आणि दुसरा जो आहे तर तो भांडी वगैरे क्लीन करण्यासाठी. जर कधी काही एक्स्ट्राचं काम वगैरे असेल किंवा मोठा स्वयंपाक वगैरे असेल तर त्यावेळेस मग ते जे बाथरूम आहे तर ते आम्ही यूज करतो. आणि इथे मशीनसाठी आम्ही ते स्विच बोर्ड जो आहे तो सुद्धा काढून घेतलेला आहे आणि पिठाची जी गिरण असते तर ती सुद्धा इथेच मी लावते. तर अशा पद्धतीने किचन जो आहे तर तो दिसत आहे. आणि इकडे या साईडला जे दोन दरवाजे आहेत जे की तुम्हाला मी आधीसुद्धा दाखवलेले होते तर ते अशा पद्धतीने इकडे तुम्हाला दिसत असेल. हॉलमध्ये सुद्धा एंटर करता येतं आणि दुसरीकडे बेडरूमचे ज्या साईड आहे तिकडे सुद्धा आपल्याला जाता येतं. आणि इकडे वरती जे काही आहे ना तर ते पोटमाळे आम्ही काढलेले आहेत किंवा स्टोरेजसाठी इथे जागा जी आहे तर ती आम्ही केलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये ज्या न लागणाऱ्या गोष्टी आहेत ज्या की सहसा आपण जास्त कधीही वापरात आणत नाही, कधीतरीच या गोष्टी आपण वापरामध्ये घेतो. तर असं सगळं जे काही स्टोरेजचं असेल एक्स्ट्राचं तर ते सगळं आम्ही इथे ठेवलेलं आहे. आणि भरपूर सामान यामध्ये बसतं, म्हणजे दिसताना ते छोटं दिसतंय पण भरपूर असं सामान जे आहे तर ते आतमध्ये बसतं. तर अशा पद्धतीने बघा पूर्ण किचनचा जो लुक आहे ना तर तो अशा पद्धतीचा आहे. आणि जवळजवळ आता आम्हाला हे घर बांधून 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर अशा पद्धतीचं आमचं जे किचन आहे तर ते दिसत आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं किचन ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि सकाळचा माझा पूर्ण वेळ जो आहे तर तो जास्तीत जास्त इथेच जातो, म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जास्तीचं जे माझं काम असतं तर ते किचनमध्येच असतं. आणि हा बघा पूर्ण लुक आहे किचनचा अशा पद्धतीने.
आणि खूप छान वाटतं जेव्हा आपण आपलं किचन जे आहे ते असं स्वच्छ आवरून वगैरे घेतो ना, तर त्यावेळेस खरंच खूप छान वाटतं. मन अगदीच आपलं जे आहे तर ते फ्रेश होऊन जातं. आणि किचनमध्ये जास्त तुम्हाला गर्दीसुद्धा दिसणार नाही. आणि किचन खूप मोठं आहे, म्हणजे कधीही काही मोठा स्वयंपाक वगैरे करायचं म्हटलं किंवा जास्तीची जरी लोकं आली तरीसुद्धा व्यवस्थित किचनमध्ये जे आहे तर ते लेडीजला काम वगैरे करता येईल अशा पद्धतीने किचन जो आहे ना तर तो खूप सुटसुटीत आणि मोठा आहे. कधीही काही कार्यक्रम वगैरे असेल तरी व्यवस्थित यामध्ये जे काही एक्स्ट्राची कामं आहेत तर ती होऊन जातील अशा पद्धतीने किचन जो आहे तर तो आम्ही आधीच व्यवस्थित असा बांधून घेतलेला आहे. एकदाच घराचं काम होतं, कोणतंही काम करायचं म्हटलं तरी ते एकदाच पूर्ण होतं. आता ही जी तुम्हाला फरशी वगैरे दिसत असेल ना, तर ही मार्बलची फरशी आहे, म्हणजे ही राजस्थानवरून आम्ही आणलेली आहे ज्यावेळेस काम चालू होतं त्यावेळेस. आणि खूप मोठ्या या फरशा आहेत आणि मार्बल आहे, त्याच्यामुळे जसं आपण याला क्लीन करू तशा त्या अजून छान दिसत जातात किंवा अजून उजळत जातात. आणि इकडे या साईडला मी तुम्हाला आधी म्हटलं होतं की दोन दरवाजे आहेत किचनमध्ये येण्यासाठी. तर हा जो दरवाजा आहे ना, तर इथे आम्हाला ॲक्च्युली जो काचेचा आपला दरवाजा असतो तर तो आम्हाला इथे बसवून घ्यायचा होता या साईडला. पण नंतर मग असा विचार केला की लहान मुलं जर घरामध्ये असतील तर मग ते काच जी आहे तर तिचा थोडासा प्रॉब्लेम होईल, कारण की कसं मुलं खेळताना वगैरे त्यांनासुद्धा लागू शकतं. तर त्याच्यामुळे मग आम्ही इथे काचेचा जो दरवाजा आहे तर तो बसवणं आम्ही कॅन्सल केलं. नाही तर इथे काचेचा दरवाजा जो आहे तर तोच आम्हाला बसवायचा होता. पण नंतर मग विचार केला की लहान मुलं वगैरे जर घरामध्ये आली आणि काही खेळताना जर त्यांना लागलं वगैरे तर त्याच्यामुळे मग आम्ही ते कॅन्सल केलं आणि दरवाजा जो आहे तर तो असाच ओपन ठेवला. तर आता अशा पद्धतीने माझं जे किचन आहे तर ते मी अशा पद्धतीने सेट केलेलं आहे. जसं मला आवडतं किंवा जशा पद्धतीने मला ते सोपं जाईल त्या पद्धतीने पूर्ण किचन जो आहे तर तो मी सेट करून ठेवलेला आहे. तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि किचन तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.